नमस्कार सर्व शेतकरी मित्रांसाठी अत्यंत आनंदाची चांगली बातमी. तर बँक खात्यामध्ये जमा होणार 6000 रुपये आणि कधीपर्यंत पैसे जमा होणार आहे आपण डिटेलमध्ये या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तर दोन GR आलेले आहेत. 23 फेब्रुवारी रोजी एक GR आलेला आहे आणि 21 फेब्रुवारी रोजी एक GR आलेला आहे. म्हणजे अशा दोन GR आलेले आहे. त्या GRमध्ये सांगितलं गेलं आहे की CM किसान सन्मान निधी योजनेचे जे आहे शेतकऱ्यांना तातडीने म्हणजे तातडीने जे आहे पुढच्या काही दिवसामध्ये जे आहे दोन हप्ते एकाच वेळेस मिळणार असल्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे PM Modi यांनीसुद्धा PM किसान सन्मान निधी वेबसाईटवर तुम्ही जाऊन चेक करू शकता. त्या वेबसाईटवर सुद्धा त्यांनी दिलेलं आहे की तुम्हाला पैसे आता कधी मिळणार. तर बघूयात पैसे कधी मिळणार. सध्या जर बघितलं तर तुम्ही बघू शकता, Honourable Prime Minister will release the 16वा हप्ता PM Kisan Samman Nidhi on 28 February 2024. म्हणजे 28 फेब्रुवारी 2024 रोजी जे आहे PM किसान सन्मान निधीचा 2000 रुपये, त्यानंतर मार्चपर्यंत जे आहे CM किसान सन्मान निधी योजनेचे दोन हप्ते अशी मिळून पुढच्या जवळपास 15 ते 20 दिवसामध्ये 6000 रुपये शेतकऱ्यांना.